शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बावनकुळेंची संपत्ती विकली तरी शेतकऱ्यांचा सात-बारा कोरा होईल, खासदार संजय राऊत यांचा दावा. तर संजय राऊत यांनी बोलण्यापेक्षा जे करायचे ते करून दाखवावे, महसूल मंत्री बावनकुळे यांचा पलटवार. मतदार यादीतील दुबार नावे तपासा, निवडणुकांमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाचे आदेश. नाशिक जिल्ह्यात 4 मंत्री असून देखील 3 लाख शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, दिवाळीपूर्वीची मदतीची घोषणा फोल, बळीराजाला अवघे 78 कोटी रुपये वितरित. जिल्ह्यामध्ये हेवीवेट 4 कॅबिनेट मंत्री आणि 5वे कुंभमेळा मंत्र्यांचा वॉच असताना देखील जिल्ह्यातील 3,05,608 अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी अद्याप देखील मदतीपासून वंचित असल्याचं चित्र समोर आहे. आता महामार्गांवर ठेकेदाराचे नाव आणि पत्ताही QR कोडवर अधिकाऱ्याचा मोबाईल नंबर देखील देणार. आता कोणताही महामार्ग बांधणाऱ्या ठेकेदारावर महामार्ग मंत्रालयाचा प्रभावी अंकुश असणार असून संबंधित महामार्गावर ठेकेदाराचे नाव आणि पत्ता लिहिलेला असेल, सोबतच संबंधित अधिकाऱ्याचा मोबाईल नंबर देखील समाविष्ट असेल, अशी माहिती केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत, कर्जमाफी संदर्भात योग्य वेळी निर्णय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. बाधित शेतकऱ्यांना आधी आधार आवश्यक, कर्जमाफी करताना पैसे बँकांकडे जातात, त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना मिळत नाही, त्यामुळे योग्य वेळी आम्ही ठरवलंय की थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करावेत, ते काम आता सुरू झाले. आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलेली नाही, योग्य वेळी त्या संदर्भात निर्णय घेऊ. आजची परिस्थिती पाहता प्रथम शेतकऱ्यांना आधार देणे आवश्यक आहे, बाकी निर्णय चर्चा करून घेतले जातील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. आजोबांच्या संपत्तीवर नातवंडांचा जन्मसिद्ध हक्क नाही, न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. मुलाचा मुलगा आजोबांचा वंशज असतो, मुलीची मुलगी आजोबांची वंशज होत नाही, या नातीचा आजोबांच्या संपत्तीवर जन्मसिद्ध हक्क होऊ शकत नाही, असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव परिसरात बिबट्यांमुळे ऊसतोड मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. उत्तर पुणे जिल्ह्यात वाढते हल्ले, कारखान्यांनी विशेष उपाययोजना करावी. मराठवाड्यातील 40 मंडळांना पुन्हा पावसाचा तडाखा, पावसाचा कहर सुरूच, उरलेल्या शेती पिकांचे देखील नुकसान. काही महिन्यांपासून सातत्याने नुकसान सोसणाऱ्या मराठवाड्याला पावसाने पुन्हा एकदा झोडपून काढलंय. लातूर, बीडसह 5 जिल्ह्यातील तब्बल 40 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली, तर इतर शेकडो महसूल मंडळांमध्ये देखील मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे आतापर्यंतच्या अतिवृष्टीपासून बचावलेल्या शेती पिकांनाही मोठा फटका बसलाय. महाएल्गार तीव्र, उपराजधानी 30 तास ठप्प, अभूतपूर्व कोंडी, टायर पेटवले, समृद्धी महामार्ग देखील रोखलाय. बच्चू कडू यांच्या महाएल्गार आंदोलनामुळे नागपूरमध्ये वाहतूक ठप्प, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीने उपराजधानी हादरली, समृद्धी महामार्ग देखील रोखला.
सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे खरडून गेलेल्या क्षेत्रासाठी 40 कोटी रुपयांची आवश्यकता. 15,000 शेतकऱ्यांच्या 9,000 हेक्टरची माती गेली. जमीन खरडून वाहून गेली, तसेच पाण्याने वाळू मिश्रित गाळाचा थर काळ्या जमिनीवर बसल्यामुळे जमीन नापीक बनली. अशा क्षेत्राचे पंचनामे झाले असून त्यासाठी 40 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. जिल्ह्यातील 8 तालुक्यांमधील 15,244 शेतकऱ्यांच्या 9,000 हेक्टर क्षेत्राला पुराची झळ पोचली. लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरपूर्वी eKYC पूर्ण करावी असे आवाहन महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडूंच्या आंदोलनाला कृषी कृती समितीचा जाहीर पाठिंबा. चोपडा तालुक्याची पैसेवारी 50 पैशाच्या आत लावा, शेतकरी कृती समितीची मागणी. पंधरवड्यात खाद्यतेल भडकणार, अतिवृष्टीमुळे तेलबिया पिकांच्या नुकसानीचा परिणाम. अतिवृष्टीमुळे भुईमूग, सोयाबीन, सूर्यफूल, करडई आणि खुरसणी या तेलबियांचे प्रचंड नुकसान झाले असून त्याचा परिणाम थेट तेल उत्पादनावर होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 40 ठिकाणी झाली अतिवृष्टीची नोंद. 3 नोव्हेंबरपर्यंत सुरू राहील रिपरिप. शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. लातूर जिल्ह्यात सर्वाधिक 62 मिलीमीटर पावसाची नोंद. मोबाईलवर नंबरसह दिसणार कॉलरचे नाव. ट्राय आणि दूरसंचार विभागाकडून फसवणूक रोखण्यासाठी निर्णय. दूरसंचार आता जेव्हा तुम्हाला एखाद्या अनामिक नंबरवरून कॉल येतो तेव्हा तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर कॉल करणाऱ्या व्यक्तीच्या नंबरऐवजी त्याचं नाव दिसेल आणि तेही कोणत्याही ॲपचा वापर न करता. 15,600 शेतकऱ्यांना फटका. कळवण तालुक्यात 5,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र अतिवृष्टीने बाधित. सरसकट पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. जेलमध्ये जाऊन लाठ्या गोळ्या झेलू, बच्चू कडू निर्णयावर ठाम. हायकोर्टाने दिला महामार्ग मोकळा करण्याचा आदेश. शेतकरी हलण्यास तयार नाहीत. आंदोलकांनी सरकारकडे एकूण 19 मागण्यांची यादी पाठवली. अतिवृष्टीग्रस्त 3 जिल्ह्यांसाठी 913.41 कोटी वितरणाला मान्यता. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा या जिल्ह्यात झालेल्या नुकसानीपोटी 913 कोटी 41 लाख 16 हजार रुपयांचा निधी वितरण करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली. सोलापूर जिल्ह्यात खरडलेल्या जमिनी अन बुजलेल्या सर्व विहिरींचे पंचनामे पूर्ण होणार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांची माहिती. आदिवासी भागातून हंगामी स्थलांतर वाढणार, पिकांचे नुकसान झाल्याने मजुरांना रोजगारांची भ्रांत. जुन्याच नंबरवर नवे अधिकारी, साहेब बदलले तरी फिकर नाही. कृषी विभागात 400 सिम कार्ड. अधिकाऱ्याची किंवा कर्मचाऱ्याची बदली झाली तरी त्याच्या जागी येणाऱ्या नव्या अधिकाऱ्याकडे जुनाच मोबाईल नंबर कायम ठेवला जाणार आहे. त्यामुळे साहेब बदलून गेले तरी शेतकऱ्यांना जुनाच नंबर डायल करून नव्या साहेबांशी संपर्क साधता येईल. खताच्या दरवाढीमुळे रब्बी हंगामात शेतकऱ्यांची कोंडी. युरियाचा तुटवडा, 10 टनावर 50 हजारांची लिंकिंग, खरीपापेक्षाही आत्ताचे अधिक दर. नाशिक जिल्ह्यातील 3 लाख अतिवृष्टीग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेत. दिवाळीपूर्वीच मदतीची घोषणा फोल. 9 दिवसात केवळ 78 कोटी रुपये वितरित. मदत करण्याची सरकारची मानसिकताच नाही.
धनदांडग्यांना कर्जमाफी नको, बच्चू कडू यांची मागणी. सरकारी नोकर आणि पेन्शनर्सला वर्गा. सरकारी नोकर आणि पेन्शन घेणाऱ्या आणि टॅक्स वाचवण्यासाठी शेती करणाऱ्या धनदांडग्यांना कर्जमाफी देऊ नका, असे स्पष्ट विधान बच्चू कडू यांनी केले. त्यांच्या मते गरजवंत शेतकरी शोधून त्यांनाच केवळ कर्जमाफीचा लाभ मिळायला हवा. सध्या मदत शेतकऱ्यांना करायची की बँकांना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्न उपस्थित केला. कर्जमाफीबाबत योग्य वेळी निर्णय घेणार. लाडक्या बहिणींसाठी 410 कोटी 30 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी. ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा. लातूर जिल्ह्यात पुन्हा अतिवृष्टी, पुन्हा वाताहात, अवकाळीमुळे संकट. रेणा नदी पात्रात शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या बनिमी वाहून गेल्या. द्राक्ष विम्यात शेतकऱ्यांवर अन्याय, तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची भावना, नुकसानीपेक्षा कमी विमा मंजूर केल्याचा आरोप. दुःखातून सावरत नाही तोच पुन्हा दणका. येवला निफाडला 60 मिलीमीटर पावसाने झोडपले, पिके पुन्हा पाण्याखाली. बुधवारी झालेल्या मान्सूनोत्तर अतिवृष्टीमुळे येवला आणि निफाड तालुक्यात शेतीत पाणी साचले, ज्यामुळे कांदा आणि मका पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. राज्यात 15 नोव्हेंबरपासून सोयाबीन खरेदी, पणन मंत्र्यांची माहिती. 18,50,000 मेट्रिक टन खरेदीची उद्दिष्ट. खरेदी करताना बारदाण्याअभावी फजिती होऊ नये यासाठी दक्षता घेतली आहे. पणन महामंडळ बारदान खरेदीची प्रक्रिया राबवणार असून त्याचा तुटवडा भासणार नाही, असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कांद्याच्या किमतीत 50% घट, निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. घसरणीमुळे आणि मुसळधार पावसामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करत असल्यामुळे ते रस्त्यावर कांदे फेकून देत आहेत. उत्तर प्रदेश देणार टनाला 4000 रुपयांचा दर, लक्ष्मीनारायण चौधरी. उसास प्रतिटन 300 रुपये वाढीचा निर्णय. अतिपावसाने पांढरे सोने काळवंडले, मकाला अंकुर फुटण्याची भीती, शेतकऱ्यांची चिंता वाढली. अस्मानी संकटाने शेतकरी हवालदिल, यंदा 2.75 लाख हेक्टरवर कपाशीचा पेरा. नाशिक जिल्ह्यात गत 7 महिन्यांमध्ये फक्त 24% वसुली, महसूल समोर 5 महिन्यांमध्ये 75% वसुलीचे आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.